आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम. manoj jarange Abdul sattar यांच्यामध्ये बंद दाराआड तब्बल 3 तास चर्चा. मंत्री Abdul sattar यांनी manoj jarange पाटलांची भेट घेतली. दोघांमध्ये बंद दाराआड तब्बल 3 तास चर्चाही झाली आहे. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगेंनी रान पेटवलंय. लोकसभेलाही महायुतीला जरांगे फॅक्टरचा मोठा फटका बसला होता. त्यामुळेच दोघांमध्ये काय चर्चा झाली यावर चर्चा सुरू झाल्या. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. त्यामुळे सत्तार आणि जरांगेमधल्या बैठकीत शेतकऱ्यांचं नुकसान आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याची माहिती दोघांनीही दिली आहे. मात्र याचवेळी जरांगेंची आणि उपमुख्यमंत्री devendra fadnaviसांची फोनवरून चर्चा झाल्याचीही माहिती मिळते. मराठा आरक्षणावरून जरांगेंनी फडणवीसांना वारंवार लक्ष्य केलं, त्यामुळेच दोघांमध्ये काय चर्चा याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. फडणवीसांशी फोनवरून काय चर्चा? devendra fadnavis यांच्याशी फोनवर बोलताना आरक्षणावर चर्चा झाली नाही, तर devendra fadnavis यांच्याशी बोलताना 8 दिवसात मदत द्या यावर चर्चा झाली असं जरांगे यांनी सांगितलंय. मदत 2 वर्षांनी दिली तर शेतकरी तुम्हाला पाडल्याशिवाय सोडत नाही असा इशाराही जरांगे पाटील यांनी दिलाय. आता जरांगे आणि फडणवीस यांच्यात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यावर चर्चा झाल्याचं जरांगेंना तरी सांगितलंय. मात्र जरांगेंची भेट घेतल्यानंतर Abdul sattar तातडीनं मुंबईकडे रवाना झाले. त्यामुळे बंद दाराआड नेमकी कोणती चर्चा झाली याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे.